जर आपण मेलो समजा आणि आपलं प्रेत असेल ना, तर आपल्या प्रेताला पण जर भस्म लावलं ना, प्रेताला भस्म लावलं ना, ते आंघोळ वगैरे करतात त्यावेळेला, तरी आपली आयुष्यभराची सगळी पाप नष्ट होतात.
हं. हं. मस्त इथे आपले खारीक खोबऱ्याचे, डिंकाचे आणि ड्रायफ्रूट लाडू तयार आहे. पंधरा वीस दिवस झाले, बऱ्याच ताईंनी ऑर्डर दिलेली होती, पण ऑर्डर थोडी लेट मिळते तुम्हाला. आणि आता हे लाडू बनवायला आम्ही सुरुवात केलेली आहे. हिवाळ्यात पावसाळ्यात आपण हे कॅल्शियम प्रोटीनयुक्त लाडू खाल्ल्यामुळे आपल्याला भरपूर एनर्जी मिळते. लाडू ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दाखवला आहे त्यावरती व्हॉट्सअपला मेसेज टाका, तुम्हाला तुमचे लाडू घरपोच येतील, कुरिअर फ्री असेल. आता वाजले संध्याकाळचे साडेसहा.
हम्म. या सगळ्यांनी लाडू खायला. किती प्रकारचे लाडू बनवले आज?
ड्रायफ्रूट आणि खारी खोबऱ्याचे बनवले, डिंकाचे.
खारी खोबरं. मला खारी खोबऱ्याचे खूप आवडतात. मी रोज लाडू खाते दोन.
हम्म. खाय ना.
मम्मी मी आज काय वाचलं माहिती का?
काय?
भस्माचा महिमा. म्हणजे नववा अध्याय होता ना, आणि मराठी शिवलेलं अमृत आहे ना ते, तर खूप छान समजतं त्याच्यात.
हां.
तर त्याच्यामध्ये काय लिहिलेलं होतं की आयुष्यभर आपल्याकडं आपल्याकडून नकळत पाप झाली तरी पण जर आपण मेलो समजा आणि आपलं प्रेत असेल ना, तर आपल्या प्रेताला पण जर भस्म लावलं ना, प्रेताला भस्म लावलं ना, ते आंघोळ वगैरे करतात त्यावेळेला, तरी आपली आयुष्यभराची सगळी पाप नष्ट होतात आणि आपण नरकात जाण्याऐवजी शिवलोकी जातो.
हा का? हम्म. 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 हा का?
हम्म.
शिवपुराण वाचलं का तू?
शिवपुराण नाही, शिवलेल्या अमृतमध्ये होतं.
मराठी का तुमचं?
मराठी पण आहे आणि संस्कृत पण आहे. तर इतक्या वेळ म्हणजे खूप आधी माझं संस्कृत वाचून झालंय, मग ह्या वेळेस मी मराठी वाचतीये, मग मराठीत जास्त कळतं ना त्याच्यामुळं, आणि भावना पण कळतं मराठीत.
हां हां, बरं. हम्म.
ते जसं जसं वाचू ना तसं तसं डोळ्यात पाणी येतं, असं वाईट पण वाटतं.
हां का?
हा, खूप छान आहे.
हां का?
तर मग मी ते वाचलं आज, आणि त्याच्यामध्ये सांगितलं भस्म दोन प्रकारचं बरं का.
हं.
तर कोणता भस्म लावायचा आपण, गौऱ्या असतात ना आपल्या, फरचीवरच गौरा जाळायचा आणि तो भस्म.
हं.
तर्जनी कोणती ग?
तर्जनी म्हणजे अंगठ्या शेजारच्या बोटाला म्हणतात ना तर्जनी?
हा, दोन बोटांनी भस्म लावायचा, आधी मधल्या बोटांनी उभा लावायचा, मग दोन बोटांनी आडवा लावायचा, असं लिहिलेलं होतं.
करंगळी शेजारच्या बोटाला म्हणत असेल नाही तर.
आणि गौऱ्यांचा भस्म लावायचा.
हां का?
आणि महादेवाला कोणता भस्म प्रिय असतो? प्रेताचा, स्मशानातला.
स्मश हां, स्मशानभूमीतलं.
मग आणि तो पण कोणता? रोज नवीन प्रेताचा भस्म. तर त्याच्यात ती गोष्ट होती.
हम्म.
तर ते दोघं नवरा बायको राहता ना, तर ते खूप म्हणजे रोज चिताभस्म आणत राहता.
हम्म.
तर एक दिवस महादेव त्यांची परीक्षा घेतो आणि त्यांना चिताभस्मच भेटत नाही.
हम्म.
मग ना ती स्वतःलाच किचनमध्ये जाळून घेते आणि मग तिचा नवरा तिच्या बायकोचा भस्म लावतो.
हम्म. वाचलेलं आहे मी.
आणि मग हा आणि मग तो त्याला परत पावतो.
हम्म.
परत ती तो आवाज आणि तो विसरून जातो पूजन करताना का आपल्या बायकोचाच भस्म आपण महादेवाला लावलाय. आणि तो बायकोला आवाज देतो की नैवेद्याचं ताट घेऊन ये. ती परत येते आणि ती एकदम सुंदर आणि एकदम शुद्ध झालेली राहते. मग महादेव त्यांना पावता.
हां.
अशी स्टोरी होती.
हम्म.
मग त्याच्यामध्ये भस्माचा महिमा, भस्माचं किती वैशिष्ट्य आहे ते सांगितलेलं होतं.
हम्म. महादेवाच्या मंदिरामध्ये रात्री बारा वाजता जाऊन आम्ही गोंदे जायचो ना नागेश्वरी, सोळा सोमवाराचं व्रत करायची ना मी, तेव्हा आमच्यापैकी एक जण जाऊन तिथून भस्म आणायचे आणि ते महादेवाला आम्ही लावायचो रात्री बाराच्या पुढं.
हा, आणि त्यांनी भस्म कसं लावायचं ते पण दिलं. आधी उभ्या बोटानी म्हणजे खालून वरती भस्म लावायचा, मग आडवा लावायचा कपाळाला, मग शरीराला लावू शकतो आपण कुठे पण असं.
हा का? हम्म हम्म. आपण स्वतःला लावायचा महादेवाला?
स्वतःला लावायचा किंवा नाही, आपण स्वतःला पण लावायचा, महादेवाला पण लावायचा असं.
हां हां, चांगली माहिती सांगितली आज पूजाने. ती घरी गेली होती साडेपाच वाजता शिवलीला अमृत वाचायला.
हम्म. हा.
ती रोज वाचते ना आता, मग त्याच्यामुळं मग तिने ती माहिती सांगितली, छोटीशी कथा. मी पण जेव्हा पूजा माझ्या पोटात होती तेव्हा आजी मला रोज शिवलीला अमृत वाचायला लावायची संस्कृतमध्ये, पण मला एवढं संस्कृतमध्ये नाही समजत.
मी संस्कृतमध्ये नऊ वेळा पारायण केलंय मम्मी.
मग तू संस्कृत शिकलेली ना ग, तुझ्या स्कूलमध्ये होतं ना संस्कृत?
हम्म. मला संस्कृत पण कळत होतं, पण हे मराठी वाचलं ना तर एकदम आपल्यासारखं वाटतं ना, सगळं शब्द न शब्द कळतो त्यातला.
हम्म. मला पण एक वेळेस आता मराठी वाचायचंय. हम्म.
संस्कृत मधला एवढा कळत नव्हतं इन डिटेल इतकं.
हम्म. हम्म. थोडं थोडं कळतं पण जास्त नाही कळत संस्कृत.
हम्म.
पण मराठीमध्ये छान वाटतं वाचायला, मूड पण येतो आणि ऐकायला पण वा- छान वाटतं.
छान वाटतं. हम्म.
कसा झाला का आजचा लाडू खरे खोबऱ्याचा?
छान झाला.
छान झाला ना?
छान झाला.
हम्म. तू स्वेटर घालून बसली. <laughs> तुला गरम झालं नाही का?
असंच. <laughs> आता साडेसहा वाजले.
काही खरं नाही ग, काही खरं नाही.
मम्मी, आज काय स्पेशल?
आज शेवगा स्पेशल, काळ्या मसाल्याच्या शेवग्याच्या शेंगा तुला आवडता ना?
मला वाटलंच होतं तू आता चिरायला बसली म्हटलं शेवगाच करशील, पण म्हटलं स्पेशल काही विचारू असेल तर.
नाही, मी स्पेशल काही नाही, आपली शेवग्याची भाजी करणार आहे, शेवग्याच्या शेंगा त्यात स्पेशल आहे.
हम्म.
रोज रोज काय स्पेशल करू आता सांग. मला आणि तुला अण्णाला आवडतात, पप्पांना नाही आवडत जास्त.
हम्म.
पप्पांना दुसरी भाजी बनव बनवणार आहे.
हम्म. ठीक आहे ठीक आहे, खाऊन घेऊ आम्हाला काय आता ऑप्शन नाही का दुसरा?
हम्म. मला खूप आवडतात ह्या शेंगा तुझ्या.
त्याच्यामध्ये खूप जास्त कॅल्शियम असतं बरं का, खूप पौष्टिक असतात.
हम्म. जे नॉनव्हेजमध्ये असतं ना, जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी शेवग्याची भाजी खाणं खूप चांगलं आहे, कारण त्यातून सर्व काही आपल्याला चांगलं चांगलं सर्व घटक मिळतात.
ते काय आहे ग, विळा आहे का तो?
वेळा नाही ग, सुरी आहे ही, सुरी अशी ठेवली आहे.
काय आहे ते?
वेळा पण आहे, वेळा आहे ना वरती टेरेसवर आहे, तो आणायचा आणायचा विसरून जाते, मग मी असंच कापते विळीसारखं.
आयडिया भारी आहे. म्हटले हे असं का बरं कापू राहिले, काय आहे ते खाली?
हम्म.
हा ना.
असंच कापते.
आठवड्यातून मी एकदा तरी शेवग्याची भाजी बनवतेच आणि मला पहिले आवडत नव्हती, पण एकदा मी बनवली ना अशा प्रकारे, त्यामुळे मग मी तशीच बनवते. माझ्या सासूबाई यांना पिठल्यामध्ये बनवायला सांगायच्या, ती पण छान लागते, पण मला तशा आवडत नाही, म्हणून मग मी काळ्या मसाल्यामध्ये बनवते. आता पातेल्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं. मीठ नेहमी काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्येच भरून ठेवावं, प्लॅस्टिकमध्ये स्टीलमध्ये अजिबात मीठ ठेवू नये. आता पाण्यामध्ये ना अर्धा चमचा मीठ टाकलं आहे मी आणि त्यामध्ये शेवगा टाकायचा. शेवगा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. थोडीशी साल काढायची शेवग्याच्या शेंगाची आणि शेवगा आहे ना पाच एक मिनटं चांगला बॉईल होऊन द्यायचा, खूप जास्त पण नाही शिजवायचा, फक्त सत्तर ऐंशी टक्के शिजवायचा, बाकीचा भाजीमध्ये शिजला जातो, म्हणजे शेंगाचा जो अर्क असतो ना स्वाद तो भाजीमध्ये उतरतो. आता रात्रीचा स्वयंपाक बनवते. एका साईडला कुकरमध्ये डब्यामध्ये साधा भात लावून देते, डब्यामध्येच लावते मी भात कुकरच्या, कारण पटकन पण होतो आणि कुकरमध्ये म्हणजे दोन तीन शिट्ट्यामध्येच होऊन जातो, जास्त वेळ काही लागत नाही आणि मोकळा सुटसुटीत पण होतो. एक हजार आठ या जातीचा तांदूळ मी रोज वापरते, कधीतरी मला बासमती किंवा इंद्रायणी पण खायला आवडतो, तो पण मी आणत असते अधूनमधून. आता मी कोलमचा एक हजार आठ या जातीचा तांदळाचा कट्टाच आणलेला आहे आणि तांदळाला कीड लागू नये यासाठी त्यामध्ये ना जाड मीठ, खडे मीठ असताना ते टाकायचं किंवा मग कडुलिंबाची पानं, नाहीतर मग त्यामध्ये तेजपान टाकायचं. तेजपान टाकल्यामुळे पण कोणत्याच कडधान्याला अजिबात कीड लागत नाही. तांदळामध्ये टाकू शकता तुम्ही किंवा मग लवंग पण टाकतात. आता मी इथे तांदूळ दोनच पाण्याने धुतले, कारण तांदूळ खूप जास्त पाण्याने धुवायचे नाही, नाहीतर मग त्याची चव आहे ना कमी होते. कुकरमध्ये खाली थोडंसं पाणी टाकलं, स्टँड ठेवला आणि त्यावरती डब्बा ठेवून दिला, मीठ टाकलं. आता झाकण लावून घ्यायचं. तर हा स्टीलचा कुकर आहे ना माझा पाच लिटरचा आहे आणि वर्षभरासाठी आपण जे गहू साठवून ठेवतो ना तर त्यामध्ये माचीस ठेवायची. गहू साठवताना आपण एखाद्या कोठीमध्ये किंवा एखाद्या गोणीमध्ये जेव्हा गहू भरतो ना त्यामध्ये माचीस ठेवल्यामुळे सोंडा लागत नाही गव्हाला आणि गहू तसे तसेच राहतात. माझ्याकडे ना घरचे गहू असतात ना तर मग ते भरपूर दिवस राहतात, वर्ष दीड वर्ष राहतात, त्यामुळे मग मी माचीस टाकून ठेवते, त्यामध्ये अजिबात सोंडा होत नाही गव्हाला. चपातीची कणिक भिजवताना त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे चपाती ना चवीला छान होते आणि मऊ पण होते. पाच दहा मिनटं पीठ मी आधीच भिजवून ठेवते, त्यामुळे पोळ्या ना मस्त सॉफ्ट होतात आणि फुगतात पण. पूजा आली होती, ती मला म्हणत होती मम्मी मी चपात्या करते, पण मी बोलली नको मीच करते, कारण तिला आहे ना किचन ओट्याजवळ उभं राहिलं की पोटाला कडाप्पा लागतो, किचन ओटा लागतो ना, त्यामुळे मग मी तिला बोलली तू नको करू मीच करते. भाजीसाठी मी इथे शेगडीवरती ना कांदे आणि खोबरं भाजत ठेवलेलं आहे. शेवग्याची शेंग पण थोडीशी ना बॉईल झालेली होती, ते पण खाली उतरवून ठेवलं आणि बाजूला लगेच तवा ठेवते. हा तवा आहे ना भाकरी करण्याचा आहे, पण मी चपातीसाठी तोच ठेवला आज, नाहीतर मग मी लोखंडी तवा वापरत असते. पूजाचं चालू होतं मी करते मी करते, तर मी तिला बोली नको तुझ्या पोटाला आहे ना किचन ओटा लागतो, <laughs> म्हणून मग मी तिला चपात्या करू दिल्या नाही, मीच करून घेतल्या.
आणि तिची चालू होती बडबड, गप्पा मारत होतो आम्ही दोघी पण किचनमध्ये. भाजीचं वाटण तयार करायचं होतं. कांदे आणि खोबरं भाजलेलं होतं, खोबऱ्याच्या चकत्या करून घेतल्या, आलं घेतलं, लसूण, कोथिंबीर, कांद्याची काळी साल आहे वरची ती थोडीशी काढून घ्यायची आणि सर्व काही मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून आहे ना बारीक वाटून घ्यायचं. बरेच जण शेवग्याच्या भाजीमध्ये टोमॅटो पण वापरतात, पण मी टोमॅटो वापरत नाही. तर काही ठिकाणी मी बघितलेलं आहे टोमॅटो कांदा वगैरे कापून टाकतात, तर मी अशाच प्रकारे करते म्हणून तुम्हाला भाजीची रेसिपी शेअर करते. आता कढईमध्ये इथे तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये कढीपत्त्याची दहा बारा पानं टाकली. तेलामध्ये कढीपत्त्याची पानं छान अशी तळून घेतल्यामुळे ना भाजीला स्वाद खूप भारी येतो. मला आवडतो कढीपत्ता खायला, पण मी पान काढून टाकत नाही भाजीतलं, खाऊन घेत असते. त्यामुळे केस गळती पण कमी होते आणि स्किन पण चांगली राहते आपली. वाटण तेलामध्ये छान पाच एक मिनटं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. यामध्ये आता चिमूटभर हिंग टाकला, पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धनेपूड आणि काळा मसाला टाकायचा. काश्मीरी लाल मिरची पावडर पण टाकू शकता तरीसाठी, पण मी नाही टाकत. मसाला पण तेलामध्ये ना एक दोन मिनटं परतवून घ्यायचा, त्यामुळे ना भाजीला छान मस्त तरी येते. यामध्ये कोणत्याही प्रकारची तरीची मिरची पावडर मी अजिबात वापरली नाही आहे, तरी पण भाजीला खूप भारी तरी आली. आता यामध्ये मी शेवग्याच्या शेंगा टाकल्या आहे, थोडंसं पाणी पण टाकलं. बाजूला मी थोडंसं पाणी पण गरम करून घेते, अजून थोडंसं टाकायचं आहे मला, पण तुम्हाला जितकं पाहिजे तितकंच तुम्ही पाणी टाका. सर्वात शेवटी भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि भाजीना पाच सात मिनटं शिजू द्यायची.
हे वाटी छोटी, हा मोठीच आहे.
वाटी छोटी आहे, मोठी देऊ
बरं का मम्मी, मला एक सांग ना, याच्यात जे वस्तू आहे हे बघ, त्या बिया भोपळ्याच्या, खजूर पण आहे माझ्या माझ्या याच्यात.
काय? हम्म हम्म हम्म
तर आता हेच दिले बघ त्यांनी, हाय प्रोटीन.
हम्म
तर मला एक सांग, ह्या वस्तू आपल्या ड्रायफ्रूट लाडूमध्ये पण असतं ना?
मग सर्व असतं.
शंभर टक्के ना?
हम्म
बघ बरं.
दुधाचा गॅस कमी कर, जास्त कडक होईल.
म्हणजे कसं आहे, आता मी यात आणलं आहे मुसली, पण मग पुढच्या वेळेस ना मी ड्रायफ्रूट लाडूच टाकल दुधामध्ये असं.
हम्म हां ठीक आहे. पाच ते सहा मिनटं मी भाजी ना चांगली उकळू दिली. शेवग्याच्या शेंगाची भाजी आता इथे झालेली आहे. भाजीला तरी पण छान आली. राहुलने ना मुसलीचं पॅकेट आणलेलं होतं मॉलमधून, एका काचेच्या बॉटलमध्ये मी ते भरून ठेवलं आणि तो अशा प्रकारे ना त्यामध्ये केळी कापून टाकतो, काही ड्रायफ्रूट टाकतो, दूध, मी थोडेसे मखाने पण त्यामध्ये टाकले आणि गरम गरम दूध टाकलं. जिमवरून आल्यानंतर तो प्रोटीनयुक्त आहार घेत असतो. घरामध्ये चणे पण भिजवलेले असतात, ते पण खातो, कधी कधी अंडी खातो. आज त्याने मुसली घेतलेली आहे. अंडी पण मी बॉईल केलेली होती, पण तो दूध आणि अंडी अजिबात सोबत खात नाही, थोडासा गॅप ठेवतो त्यामध्ये. दुधासोबत अंडी कधीच खाऊ नये, कारण त्यामुळे ना अंगावर कोड येण्याची शक्यता असते. भाजी पण झालेली होती आणि कढीपत्ता पण एकदम फ्रेश फ्रेश वाटतो. मी पाण्यामध्ये ठेवते, आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. एक कपभर हिरवे मूग मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले आणि त्यामध्ये भरपूर पाणी टाकून आता ते भिजत ठेवते. त्यापासून मला एखादी रेसिपी बनवायची आहे, राहुलला खायचे होते ना हिरवे मूग म्हणून. आणि इकडे मी चहा ठेवलेला आहे मिस्टरांसाठी आणि माझ्यासाठी. सध्या आता पावसाळ्याचं वातावरण आहे, त्यामुळे सकाळी थोडासा तरी चहा पाहिजेतच, त्यामुळे फ्रेश वाटतं. तसा चहा तर रोज पिऊ नये, पण सध्या आता मला पण चहाची सवय लागलेलीच आहे. पूजासाठी इथे मी केशरचं दूध बनवते. ती आंघोळ करायला गेलेली आहे. मला बोलली की दूध थोडंसं आटवत ठेव, कारण तिला थोडंसं आटलेलं दूध आवडतं प्यायला. केशरने ते उकळून उकळून छान मस्त असं पिवळं होतं ना, म्हणून थोडीशी साखर पण टाकली मी दुधामध्ये. माझी आंघोळ पण झालेली होती, घरातली साफसफाई आवरली, पण केस विंचरायची बाकीच आहे. केस मी फक्त वरती बांधून ठेवलेले. मिस्टरांना सकाळी पोस्ट ऑफिसमध्ये जायचं होतं मसाले आणि लाडू द्यायला पार्सल, म्हणून मग मी आज त्यांना आहे ना भाजीपाला पण आणायला सांगितलं थोडासा. म्हटलं दोन चार वस्तू घेऊन या, कारण पोस्ट ऑफिस जवळच तिथे आहे ना भाजीपाला मार्केट आहे ना, मग ते तिथूनच काही भाजीपाला घेऊन आले. तर दोन चार वस्तू आणल्या आणि मेथी सांगितली होती मी त्यांना आणायला, पण मेथी ऐंशी रुपयाला होती. म्हटलं नका आणू एवढी महाग मेथी, तीस चाळीस पन्नास रुपयेपर्यंत ठीक आहे, पण ऐंशी रुपयाला मेथीची जोडी खूपच महाग झाली. मग मी त्यांना बोलली की नका आणू. हिरवी मिरची, कोबी, गवारची शेंग, कोथिंबीर आणली त्यांनी. त्यांना भाजीपाला आणायची सवय नाही आहे जास्त, पण कधीतरी मी सांगितल्यानंतर आणतात एक दोन वस्तू. कोणताही भाजीपाला आणल्यानंतर आहे ना लगेच तो पाण्यामध्ये धुवून घ्यायचा, कारण त्याला आहे ना बरेच जणांचे हात लागलेले असतात. हिरव्या मिरच्या स्वच्छच होत्या तरी पण मी पाण्यामध्ये ना धुवून घेतल्या आणि हिरवी मिरची ना लाल पडू नये त्यासाठी त्याचा देठ काढायचा. मिरची सुकल्यानंतर आहे ना एखाद्या कॉटनच्या पिशवीत किंवा मग प्लॅस्टिक कंटेनरमध्ये ठेवायच्या आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या, म्हणजे त्या व्यवस्थित टवटवीत ताज्याच राहतात. आता इथे पूजाचं दूध पण उकळतं आहे, ते पण अधूनमधून मी हलवत होते. आणि बाजूला मी कोथिंबीर पण आता सुकत घालते, कारण खूप जास्त ओली होती जोडी, कारण अशीच जर ठेवली तर ती लगेच खराब होऊन जाईल. पावसाळ्यामध्ये भाजीपाला जास्त दिवस काही टिकत नाही, पालेभाज्या तर लगेच खराब होतात, पण कोथिंबीर लागतेच रोजच्या रोज. त्यामुळे मग मी ती थोडीशी फॅनखाली हवेशीर सुकायला ठेवली आहे, पुढे लगेच निवडून घेते. मिस्टरांना गवारच्या शेंगाची भाजी खूप आवडते, त्यामुळे त्यांनी अर्धा किलो गवार आणला आणि त्यामध्ये एकच टोमॅटो दिसतोय, खायला उचलला असेल त्यांनी. पूजेची आंघोळ झाली होती, रोज बाप्पाच्या ती पाया पडते.
काय ग काय ग, हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. या सगळ्यांनी मस्त सकाळी सकाळी केसर दूध प्यायला.
पी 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 बस सोप्यावर बस ना, तिथं आरामशीर बसशील. मिस्टरांना पण चहा दिला आणि माझ्यासाठी पण चहा घेतला. आजच्या व्हिडिओमध्ये फार काही विशेष नव्हतं, पण तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभ सकाळ.